पंढरपूर शहरबरोबरच तालुक्यामध्ये आज दुपारपासूनच उकाडा जाणवू लागला होता. त्यानंतर सायंकाळी चारच्या दरम्यान पंढरपूर शहर आणि तालुक्यामध्ये वारसह विजेच्या कडकडाट जोरदार पावसाने हजेरी लावली होती. यावेळी काही महिलांनी पावसाच्या भीतीपोटी लिंबाच्या झाडाखाली उभे होत्या आणि त्याचवेळी वीज पडून शारदा कल्याण कुंभार वय पंचेचाळीस या महिलेचा जागीच मृत्यू झाला असून बाळाबाई रतन वाघमारे वय पस्तीस व लक्ष्मी महादेव आडगळे वय बेचाळीस या दोघेही महिला गंभीर जखमी झाल्या असून त्यांना तातडीने पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयात लाईटीची सोयीसुविधा नसल्याने तसेच वैद्यकीय सुविधा नसल्याने रुग्णास सोलापुरात हलवण्याच्या चर्चा सुरू झाल्या. मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार पंढरपूर तालुक्यातील विठ्ठलवाडी विसावा भटुंबरे येथेही घटना घडली असून पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयात सोयीसुविधा नसल्याने पुन्हा एकदा रुग्णांचे हाल होताना दिसून येत आहेत. एकीकडे आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर मागील दोन दिवसांपूर्वीच काही प्रसारमाध्यमाची उपजिल्हा रुग्णालयाचे प्रमुख वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुडके यांनी आषाढी यात्रेसाठी तत्पर असल्यास सांगितले. मात्र दुसरीकडे असा उपजिल्हा रुग्णालयाचा भोंगळ कारभार समोर आल्याने नागरिकांनी संताप व्यक्त करून उपजिल्हा रुग्णालयामध्ये गैरसोय होत असल्याचे सांगत वैद्यकीय अधिकाऱ्यांचा भोंगळ कारभार असल्याचे रुग्णाच्या नातेवाईकांनी व्यक्त केले.